नमस्कार मंडळी, आपले सण आणि उत्सव या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपण गणपती बाप्पाची माहिती रोज प्रत्येक भागातनं बघत आहोत ह्या गणपती उत्सवाच्या निमित्ताने. मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की आपल्या ह्या गणपती बाप्पाचं एक नाव वक्रतुंड असं सुद्धा आहे. त्याचा जर का शब्दशः जर का आपण अर्थ घेतला तर तो अर्थ काय येतो? वक्रतुंड म्हणजे वाकड्या तोंडाचा किंवा वाकड्या सोंडेचा. पण हा शब्दशः अर्थ झाला. त्याच्यातला भावार्थ किंवा जो खरा खरा लक्षार्थ आहे तो असा आहे, वक्रतुंड म्हणजे वक्रांतुंडयती. अर्थ काय मराठीमध्ये त्याचा? वक्रांतुंडयती म्हणजे जे वाकड्या चालीचे आहेत, जे वाकड्या विचाराचे आहेत त्यांचा नाश करणं, त्यांना शासन करणं. हा अर्थ अगदी आपल्या गणपती बाप्पाला अचूक लागू पडतो मंडळी. हे झालं वक्रतुंड ह्या नावामागचं जे प्रयोजन आहे किंवा जे कारण कारण आहे ते. तसंच मंडळी, तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की आपल्या गणपती बाप्पाचं वाहन काय आहे तर मूषक उंदीर. गणपतीचं वाहन उंदीरच का झालं त्याची कथा आता आपण बघणार आहोत. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की गणपतीचं फक्त उंदीर हेच वाहन नाहीये, मोर हे सुद्धा वाहन आहे. आणि म्हणूनच गणपती बाप्पाला आपण मोरेश्वर, मयुरेश्वर अशी सुद्धा नावं दिलेली आहेत. गणपतीची ही सुद्धा नावं आहेत. पण गणपतीच्या मूर्तीच्या शेजारी उंदीर त्याची छोटी मूर्ती जशी आवश्यक मानली जाते तितकी मोराची मूर्ती आवश्यक मानली जात नाही. आता हा उंदीर त्याचं वाहन कसं काय झाला? त्याचं वाहन बनण्यापाठीमागे काय कथा आहे? आपल्या पुराणांची ना एक अगदी मजा आहे मंडळी. इतक्या छान सुरस कथा त्याच्यामध्ये असतात की त्या वाचता वाचता आपल्याला त्याच्यामधनं खूप सारं ज्ञान मिळत असतं. वाचताना त्या कथा वाटतात, पण त्याच्यातला प्रतिकात्मक अर्थ शोधताना आपल्याला जाणवतं की प्रत्येक कथेमधनं आपल्याला काही ना काहीतरी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आता या उंदीर वाहन कसं झालं याच्या वेगवेगळ्या पुराणांमध्ये वेगवेगळ्या कथा आलेल्या आहेत, अनेक कथा आहेत. त्याच्यातली एक महत्त्वाची कथा अशी आहे मंडळी की क्रौंच नावाचा एक गंधर्व होता.
आणि इंद्रसभेमध्ये तो एकदा उपस्थित असताना चालताना नकळतपणे त्याचा पाय वामदेव ऋषींना लागला. वामदेवा वामदेव ऋषींनी त्याच्याकडे पाहिलं, पण या क्रौंचाचं लक्षच नव्हतं, त्याला कळलंच नाही. आणि त्याच्यामुळे त्यांनी काही फिरून त्या वामदेव ऋषींना नमस्कार केला नाही. अगदी आत्ताच्या काळात सुद्धा बघा मंडळी, आपण जर का चालत असताना वगैरे आपला पाय चुकून जरी दुसऱ्याला लागला तरी आपण लगेच क्षमा मागून त्याला नमस्कार करतो. परंतु हा क्रौंच मात्र स्वतःच्याच तंद्रीत होता. हे पाहिल्यानंतर वामदेव ऋषींना साहजिकच राग आला आणि त्या रागाच्या भरामध्ये त्यांनी त्या क्रौंचाला शाप दिला की तू उंदीर होशील. आणि खरंच झालं तसं, त्याला उंदराचं रूप मिळालं आणि हा क्रौंचरूपी उंदीर कुठे जाऊन पडला तर पराशर मुनींच्या आश्रमामध्ये. पराशर मुनींच्या आश्रमामध्ये यांनी काय धुडगूस घालायला सुरुवात केली माहितीये? ह्या उंदरांनी पराशर मुनींच्या आश्रमातलं सगळं धान्य खाऊन फस्त केलं आणि जे खाता येण्यासारखं नव्हतं ना ते कुरतडून कुरतडून एकदम त्याची एकदम विल्हेवाट खराब करून टाकलं. आता आपल्या आश्रमामध्ये अशी नासधूस करणारा उंदीर पाहिल्यानंतर पराशर मुनींनी काय केलं? पराशर मुनींनी गणेशाची प्रार्थना केली, गणेशाची आळवणी केली आणि गणेश प्रगट झाला. गणपती बाप्पा प्रगट झाला आणि गणपती बाप्पा म्हणाला मी बघतो आता काय करायचं ते. आणि गणपती बाप्पाने काय केलंय माहितीये? गणपती बाप्पाने त्याचा सर्व समर्थ सुप्रसिद्ध पाश त्या उंदरावर टाकला. आता अशा पाशामधनं उंदराची सुटका थोडीच होणार आहे. तो उंदीर तात्पुरता गणपती बाप्पाला शरण आला. गणपती बाप्पाला त्याची दया आली आणि गणपतींनी त्याला सांगितलं की तू वर माग. तर हा शहाणा उंदीर मामा गर्वाने आंधळा झालेला होता. तोच आपल्या गणरायाला सांगतोय. काय सांगतोय? की तुलाच जर का काही हवं असेल तर माझ्याकडून मागून घे म्हणे. बघितलं, मी काही तुझ्याकडे कोणताही वर मागणार नाही.
आता त्याचा हा जो उद्दामपणा आहे, म्हणजे स्वतः आधी नासधूस केली आहे, स्वतःची चुकी कबूल करायला तयार नाही आणि उद्दामपणे तो गणरायालाच बजावतोय की मी काय तुझ्याकडे वर मागणार नाही, तुला काय हवं असेल तर मागून घे. मी मगाशी म्हटलं तसं की त्या पुराणांची कथा वाचता वाचता आपल्याला कोणता अर्थ शोधायचा आहे तेही कळतं. उद्दामपणा, आपली चुकी असली तरी कबूल न करता अधिकच उन्मत्तपणाने वागणं ते उंदराचं प्रतीक. <laughs> लक्ष देतंय मंडळी आपल्या? तर असं सांगितलं त्या उंदराने. गणपती बाप्पा म्हणाले ठीक आहे, आणि त्यांनी मुत्सद्दीपणाने त्या उंदराला सांगितलं की मी तुझ्याकडे वर मागतो, आजपासून तू माझं वाहन हो. झालं का? आता त्या उंदराला पश्चाताप झाला की अरेच्चा, काय झालं हे, काय गणपतीने आपल्याकडे वर मागून घेतला की आपण त्याचं वाहन व्हायचं. तुमच्या लक्षात येतंय मंडळी ह्याच्यामधनं काय अर्थ आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न झालेला आहे? प्रयत्न असा आहे, कारण एवढा मोठा लंबोदर आपला गणराय एवढूशा त्या उंदरावरती आपल्या शरीर अवाढव्य शरीराचा भार टाकणार तरी कसा, आणि त्या गणपती बाप्पाने भार टाकला तर त्या उंदीर मामाला तो पेलवणार तरी कसा, असा प्रश्न आपल्या मनामध्ये निश्चितच निर्माण होतो. पण मी म्हटलं तसं हा प्रतिकात्मक अर्थ त्याच्यातनं जाणून घ्यायचा आहे आणि अजून दोन मुद्दे सुद्धा या कथेच्या माध्यमातनं आपल्या समोर उलगडले जातात. गणपतीला शेतकऱ्यांचा देव सुद्धा मानलं जातं आणि शेताची नासधूस कोण करतं? उंदीर. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा देव गणपती असल्यामुळे उंदराला गणपतींनी आपल्या अंकित ठेवलं आहे असं सुद्धा ह्याच्यामधनं सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे. आता शेतकऱ्यांचा देव गणपती, त्याच्या पाठीमागे एक तर्क असा सांगितला जातो मंडळी की आपल्या गणपती बाप्पाचे जे कान आहेत, शूर्पकर्ण, म्हणजेच जे शेतकरी आहेत त्यांची ती दोन सूपं आहेत आणि गणपती बाप्पाची सोंड म्हणजे त्यांच्या शेतामध्ये उगवलेली जी धान्याची लोंबी आहे ती आहे, असं सुद्धा एक मत मांडलं जातं. अजून एक मत मांडलं जातं की आपले गणराय म्हणजे सूर्याचं सुद्धा एक रूप आहे.
तर हे सूर्याचं जे रूप आहे ते सूर्याचं रूप घेऊन ते रात्रीवरती आरूढ झालेलं आहे. बघा किती अर्थ आपल्या पुढे उलगडले जात आहेत आपण विचार केल्यानंतर, की हा सूर्यरूपी गणराय रात्ररूपी उंदरावरती आरूढ झालेला आहे. हा त्याच्यामधनं आपल्याला बोध घेता यायला पाहिजे, कारण उंदीर हा रात्रीच धुडगूस घालत असतो, म्हणून त्याला त्यांनी अंकित केलेला आहे, अशी कथा सांगितली जाते मंडळी. आता आपल्या सर्वांच्या लक्षात आलंच असेल की हा उंदीर मामा आपल्या गणपती बाप्पाचं वाहन कसा झाला. तर मंडळी, आजच्या भागामध्ये आपण वक्रतुंड या नावापाठीमागचा खरा अर्थ काय आहे आणि या उंदीर मामाच्या कथेमधनं आपण काय बोध घ्यायचा आहे ते सुद्धा आपण आजच्या भागामध्ये बघितलं. मंडळी, आजचा आपला हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि आता हा भाग संपवताना आपण आपल्या लाडक्या गणरायाची प्रार्थना करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.